मावळ विधानसभेच्या ना नाही नाही ना, ना, मी एकच मिनिट स्वागत करतो मावळ विधानसभेच्या मागील आठवडा फार घडामोडींचा ठरला नैतिकतेचा टेंबा मिरवणारे आमदार सुनील शेळके यांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचे प्रताप सुद्धा समोर आलेले आहेत या संदर्भामध्ये या ठिकाणी पत्रकार परिषद बाळा भाऊ वेगडे घेत आहेत या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक आदरणीय रामदास अप्पा काकडे असतील तळेगावचे माजी नगरसेवक आयुभाई सिकिलकर असतील अंकुशराव भिगडे असतील उपस्थित सर्व पत्रकार बंधू आणि भगिनी आपणा सर्वांचं मी या पत्रकार परिषदेत स्वागत करतो आणि बाळाभाऊ भिगडे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपला विषय मांडावा नमस्कार मावळ विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने पाच तारखेपासून या तालुक्यामध्ये प्रचाराचे दौरे होत असताना प्रामुख्याने आमदार सुनील शेळके यांचा प्रचार या तालुक्यात सुरू आहे आणि या संपूर्ण प्रचाराच्या दरम्यान मावळ तालुक्याच्या जनतेच्या समोर खऱ्या अर्थाने आमदार सुनील शेळके यांचा खरा चेहरा या निमित्ताने दिसून येत आहे गुंडगिरी प्रवृत्ती हुकुमशाही दडपशाहीच्या पद्धतीने पाच तारखेला पहिल्यांदा प्रचार करत असताना सानखेड या ठिकाणी रात्री दहा नंतर आचारसंहितेची मर्यादाचा उल्लंघन करून त्या ठिकाणी प्रचार चालू ठेवला आणि त्या प्रचाराच्या दरम्यान परदवडी पोलीस स्टेशन या ठिकाणी आमदार सुनील शेळके यांच्या प्रचाराच्या निमित्ताने त्यांच्यावर आणि त्यांच्या सहकार्यांवर पहिल्यांदा आचारसंहितेच्या उल्लंघनाचा पहिला गुन्हा दाखल झाला हा गुन्हा दाखल झाल्यानंतर आंधर मावळ या ठिकाणी जनतेला प्रलोभन दाखवून सायकली वाटप करायचं अशा पद्धतीचं काम त्या ठिकाणी करत असताना गाडीमधून सायकली घेऊन जाताना त्या ठिकाणी असलेल्या ड्रायव्हरने सांगितलं की आमदार सुनील शेळके यांच्या या सायकली असून त्या वाटप करण्यासाठी चालवलेल्या आहेत दुसरा गुन्हा त्या ठिकाणी दाखल करण्यात आला तीन दिवसापूर्वी लोणावळा या ठिकाणी जनतेचे अपक्ष उमेदवार बापूसाहेब बेगडे यांच्या प्रचाराच्या रॅलीच्या निमित्ताने सर्व पक्षीय प्रमुख पदाधिकारी यांनी प्रभू रामचंद्राचं मंदिर भांगरवाडी या ठिकाणी लोणावळा असलेल्या मंदिरातून प्रचाराची सुरुवात करण्याचा जो वेळ ठरलेली होती खऱ्या अर्थाने त्या भागामध्ये आमदार सुनील शेळके यांनी निवडणूक आयोगाकडून जी परवानगी घेतली होती ती सकाळी साडे अकरा ते बाराच्या दरम्यानची होती आणि आमचे उमेदवार बापूसाहेब बेगडे यांच्या प्रचाराची रॅलीची वेळ ही संध्याकाळी साडेपाच ची होती प्रभू रामचंद्राच्या मंदिरामध्ये सर्व पक्षीय जनतेचे उमेदवारांच्या रॅलीच्या दरम्यान सर्व पदाधिकारी मतदार त्या ठिकाणी एकत्र आलेले असताना आपल्या काही मंडळींना बरोबर घेऊन त्या ठिकाणी सर्व पक्षीय उमेदवारांच्या रॅलीमध्ये घुसखोरी करून मंदिरात जाऊन दर्शन घेण्याचा प्रयत्न केला आमचा त्या ठिकाणी दर्शन घ्यायला अजिबात विरोध नाही परंतु त्या ठिकाणी ज्या पद्धतीने आपण भूमिका घेतली पोलीस खात्याने लगेच तात्काळ या संदर्भातली नोंद घ्यावी लागली आणि तिसरा गुन्हा त्या ठिकाणी आमदार सुनील शेळके यांच्यावर दाखल करण्यात आला खऱ्या अर्थाने लोकप्रतिनिधीचं कर्तव्य काय असतं आचारसंहितेच्या मर्यादा कशा पद्धतीने आपण सांभाळल्या पाहिजेत या गोष्टीकडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून या ठिकाणी तेढ निर्माण करण्याचं काम करण्याचा प्रयत्न सातत्याने होताना आम्ही सर्वजण पाहत आहोत काल तर त्याच्यापेक्षा पुढची या तालुक्याला खऱ्या अर्थाने लाजवणारी घटना सोमाटने या ठिकाणी घडली सोमाटने पर्दवडी रस्त्यावर आमदार सुनील शेळके यांचे समर्थक सचिन शाबू मुरे नितीन मुरे विष्णू मुरे हे त्या ठिकाणी सचिन मुरे यांच्या कार्यालयामध्ये जनतेला आर्थिक प्रलोभनाच्या माध्यमातून पैसे वाटप करत असताना त्या ठिकाणी लक्षात आलं त्या ठिकाणी पोलीस खात्याने तात्काळ कारवाई केली आणि या कारवाईच्या दरम्यान त्या ठिकाणी छत्तीस लाखापेक्षा जास्त रोख रक्कम त्या ठिकाणी मिळालेली आहे आणि ही जी, जी रक्कम आहे या संदर्भात पोलीस खात्याच्या अधिकारी आणि निवडणूक आयोगाच्या कडे या संदर्भातली आम्ही पाठपुरावा करत असताना एक लक्षात आलं की ही जी रक्कम आहे ही आयकर विभागाने ताब्यात घेतलेली असून या संदर्भात तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन मध्ये या संदर्भातली नोंद झालेली आहे काल रात्रीपासून आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी सचिन शाबू मुरे यांच्या कार्यालय घरी वेगवेगळ्या ठिकाणी चौकशी चा चालू आहे आताही त्या ठिकाणी चौकशी चा चालू आहे असं आम्हाला समजतंय या संदर्भात जोपर्यंत संपूर्ण चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत या संदर्भात आम्ही हे पैसे जे आहेत ज्या ठिकाणी पोलीस खात्याच्या अधिकाऱ्यांना आणि निवडणूक अधिकाऱ्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते त्यांनी प्रत्यक्ष त्या ठिकाणी बघितलेलं आहे की उमेदवार असलेले सुनील शेळके यांच्या पत्रक पैसे एकत्र त्या ठिकाणी होते आणि मग हे पैसे तिथे एकत्र असताना जर उमेदवाराची पत्रक आणि तालुक्याच्या जनतेला माहिती आहे की हा सगळा जो प्रकार आहे ज्याच्या पायाखालची वाळू शंभर टक्के सरकलेली आहे ज्याच्या पायाखालची जमीन आता शिल्लक राहिलेली नाहीये अशा व्यक्ती या ठिकाणी निवडणुकीच्या रणनीतीमध्ये निवडणुकीच्या या प्रचारादरम्यान आता त्या ठिकाणी जनतेची दिशाभूल करून आपली पोळी भाजण्याचं काम दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये केलं त्याच पद्धतीचं आजही त्या ठिकाणी करताना आपण पाहत आहोत परंतु माझी मावळची जनता ही अतिशय सुज्ञ हुशार आहे यांच्या लक्षात चमकोगिरीचे अनेक प्रकार यापूर्वी आलेले आहेत आणि या पुढच्या काळात मावळची जनता यांच्या अशा पद्धतीच्या वागण्याला अजिबात थारा देणार नाही आणि काल झालेल्या घटनेच्या संदर्भात चौकशी पूर्ण झाल्यानंतर आम्ही निवडणूक आयोगाकडे हे जे पैसे आहेत आमचा जाहीर आरोप आहे हे आमदार सुनील शेळके यांचेच पैसे आहेत त्यामुळं आमदार सुनील शेळके यांच्यावर निवडणूक आयोगाने गुन्हा दाखल करावा अशा स्वरूपाची मागणी आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत एवढंच मला आपल्याला या ठिकाणी सांगायचं होतं आपले काही प्रश्न असेल तर आपण विचारावेत धन्यवाद काल पोलीस खात्याच्या ताब्यात जी रक्कम आलेली आहे ती मोजून त्यांनी घेतलेली आहे आणि आम्हाला असं समजतंय छत्तीस लाख रक्कम छत्तीस लाख नव्वद हजार काहीतरी रक्कम त्या ते ठिकाणी त्यांच्या ताब्यात आहे काय सांग मावळात पैशांचा पाऊस पडतो खऱ्या अर्थाने मावळच्या संस्कृतीला काळीमा फासणार निमित्ताने जनतेच्या लक्षात आलेला आहे निवडणुकीच्या प्रचार फेरी दोन तीन प्रकार फार महत्वाचे लोणाळ्यामध्ये प्रभू मंदिरामध्ये जनतेचे उमेदवार श्री बापूसाहेब बेगडे यांची प्रचार रॅली ही निघणार होती त्या निमित्ताने किमान चार एक हजार महिला माता बघिणी त्या ठिकाणी जमल्या होत्या आणि ह्या जमल्या असताना तालुक्यामधलं वातावरण कसं योग्य आणि सुयोग्य ठेवायचं व्यवस्थित ठेवायचं हे काम करायचं असतं एखादी रॅली एखाद्या ठिकाणावर था जमली थांबली आणि निघणार निघणारे तर दुसऱ्या आलेल्या रॅलीने बाजूनी जायचं असतं किंवा थांबून मार्ग बदलायचा असतो परंतु विद्यमान आमदार हे एखाद्या बालिशपणासारखे किंवा मला वाटतं त्यांच्या रॅलीमध्ये कुणीही सुज्ञ माणूस नसावा की एवढी गर्दी असताना आपण थोडस बाजूला जावं कार्यकर्त्यांच्या तोंडावर तोंड पडू नये थोडस बाजूने आपण गेलो कारण ह्या अगोदरच बापूसाहेब साहेब जी रॅली होती प्रभू आमच्या मंदिरामध्ये ती मंडळी सगळी येऊन बसली होती तिथे त्यांनी जायलाच नको जायचं होतं दर्शन करायचं होतं आणि निघून जायचं होतं परंतु एखादा भांडणं उकरून काढण्याचा जो प्रकार असतो त्यातला प्रकार त्या दिवशी मला तिथून दिसून होता तुम्ही चार पाच हजार पहिला माता भगिनी सगळे बसलेले असताना एवढ्या गर्दीमध्ये शिरायचं काहीतरी हुल्लडपणा करायचा तिथं बसून जायचं रॅलीला सुज्ञपणा दिसून येत नाही तुमचा ह्यामध्ये जाणून बुलून भांडण काढण्याचा प्रकारे हा प्रकार त्यामध्ये दिसून येतो आणि मलाही वाटत नाही त्या रॅलीमध्ये कुणी सुज्ञ माणसं होती का नव्हती कळत नाही पूर्वी रॅली जरी निघाली एखादी रॅली समोर आली दुसरी रॅली मार्ग बदलून तिकडनं आपण जायचं अरे चला भांडू नका इकडनं इकडं किंवा समोर समोर जाऊ नका पण जाणून बुजून भांडणं काढणं हा प्रकार दिसतो खऱ्या अर्थानं मी लोणावळाकरांना धन्यवाद देईल जी बाप्पासाहेब बिगड्यांच्या रॅलीमध्ये जी आलेली मंडळी आहे त्या लोकांना धन्यवाद देईल की सगळी चार एक हजार मंडळी बसलेली असताना अतिशय शांतपणे सुनील शेळकेंना त्यांनी पाया पडून दिलं विनंती केली की आमची रॅलीची वेळ आहे तुमची वेळ सकाळची होती तुम्ही आत्ता वेळ नाहीये तुम्ही कृपा करून आम्हाला जागा द्या आणि कुठल्याही प्रकारे गैरवर्तणूक न करता विनंती केली परंतु सुनील शेळकेंनी त्या शांततेचा भंग करून महिला वर्गांना काही गोष्टी बोलायच्या मी पोलिसांना आणखी धन्यवाद दिली त्या ठिकाणी पोलिसांनी आम्ही मागणी करण्याच्या पूर्वीच सगळे आम्ही सगळेच होतो त्या ठिकाणी पळभाऊ होते बाकी सगळी मंडळी त्या ठिकाणी होते मागणी करण्याच्या पूर्वीच जाहीर केलं की हा सुनील शेळके यांनी आचार संहितेचा भंग केलेला आहे आणि त्यांच्यावरती या संदर्भात गुन्हा दाखल होईल आणि गुन्हा त्यांनी दाखल केला दोन गोष्टी महत्वाच्या आहेत की लोणावळ्याकरांनी दाखवलेली शांतता जी बापू साहेब रॅली जी मंडळी होती त्यांनी दाखवलेली शांतता त्याच्यामधनं एक मावळ तालुक्याचं नाव खराब झालं असं पण त्या मंडळींनी शांतता आणि संवाद साधून ही रॅली शांतपणे काढली त्यांनाही शांतपणे बाजूला केलं आणि दुसरं पोलिसांना सुद्धा धन्यवाद दिल पोलिसांनी सुद्धा मागणी करण्याच्या पूर्वीच म्हणून ना मला परत सगळं दिसत होतं मागणी करण्यापूर्वी गुन्हा दाखल केला हा एक विषय झाला काल काही साड्या सापडल्यात साड्यांचा सा उल्लेख राहिला आणि त्या साड्यांमध्ये तीन तीन हजार रुपये ठेवलेले आढळले आता ह्या साड्या अडीच ते तीन हजार रुपये हा एक आणखी गुन्हा त्या ठिकाणी दाखल झालेला आहे मावळचं नाव ह्या आमदार हो मोदयांना मी एवढीच विनंती करतो हो निवडणुका एक होती खूप निवडणुका होणार पण मावळाचं नाव महाराष्ट्रामध्ये खराब करू नका ज्या मावळची संस्कृती या सगळ्या मंडळांनी खूप चांगल्या पद्धतीने जपली बाबा तुझ्या पायाखालची वाळू सरकली थोडं शांतपणे घे पण मावळचं नाव तू खराब करू नको बापूसाहेब साहेब वेगळे विजयाच्या मार्गावर लागले तर कुठेतरी सारखा त्रास देऊ नको मध्यंतरी दोन तीन दिवस फेसबुकची जी चुकीची अकाउंट काहीतरी ओपन केलेली त्या अकाउंटच्या द्वारे अनेक नेत्यांवरती आणि कैलासवासी जी जी माणसं गेली आपली संस्कृती आहेत ती संस्कृती आपण गेलेल्या माणसाविषयी फार टीका करत नाही त्यांच्याविषयी सुद्धा त्या फेक अकाउंटद्वारे एक वाईट टीका केली जाते कृपा करून मावळची संस्कृती ही वेगळी आपल्या सगळ्या सिनियर मंडळींनी ती खूप चांगल्या पद्धतीने सुनीलराव तुम्हाला सगळ्यांची आमची विनंती आहे बापू साहेब वेगळे हे जिंकणारच आहेत पण हे जिंकत असताना जो सुपणा तुमच्यामध्ये पाहिजे तो सुज्ञपणा दाखवा आणि शांतपणे काहीच दिवस राहिले मात्र निवडणुकीच हे वळण दुसरीकडे पैशाचा वापर करून निवडणूक घ्यायच्या ठरण्याचा प्रयत्न होतील काय सांगा कालच हे त्याच्यातलं बोलक उदाहरण आहे असं गावागावात पैशाचा वापर करून प्रकार येणाऱ्या काळात होण्याची शक्यता नाकारता येत नाही म्हणजे ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे असं तुम्हाला का ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहेच कारण सुरुवातीपासून म्हणजे आचारसंहिता लागू होण्याच्या आधीपासूनच या ठिकाणी ज्या माणसाने विकास कामं केल्याचा दावा करतो त्या माणसाला निवडणूक जिंकण्याकरता दुसरे फंडे का आजमावे लागत आहेत सुरुवातीला महिलांना मोफत देवदर्शन हा आमिषातला प्रकार आहे तरुणांना त्या ठिकाणी कोकणात नेऊन हॉटेलला जेवण खायला घालणे दारू पाजणे हे कशाचं लक्षण आहे महिलांना साडे वाटप करणे हे कशाचं लक्षण आहे आणि म्हणून ही सगळी आमिष दाखवून ही मावळची जनता आता सुज्ञ झालेली आहे त्यांना विकास नावाचा जो काही उगच फुगून जो फुगा दाखवलेला आहे ना तो त्याला टाचणी लागलेली आहे आणि आता त्याच्यावरती आपलं काम भागणार नाही हे आमदार भोजा यांच्या लक्षात आलं आणि मग त्यामुळे त्यांना हे वेगवेगळे फंडे आजमावे लागत आहेत त्यातली कालची हाईट म्हणजे हे सापडलेले सदवीस लाख रुपये यापेक्षा तुम्हाला अजून सांगतो की अजून अनेक ठिकाणी त्यांनी कार्यकर्त्यांकडे मोठ्या रकमात ठेवलेल्या आहेत त्याची माहिती देखील आमच्यापर्यंत आलेली मी आपल्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून तुमच्या मार्फत त्या कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो की ही निवडणूक ही सभ्यपदाने झाली पाहिजे तुम्ही जर त्यांच्यासाठी काहीतरी उद्योग करायला गेला तर त्याच्यात तुमचं नुकसान होणार आहे त्यामुळं तुम्ही अशा पद्धतीने काम करू नका आमचे कार्यकर्ते त्या ठिकाणी सतर्क आहेत आम्ही तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की त्या ठिकाणी जर तुम्ही सापडले तर ताबडतोब यंत्रणेला बोलून तुम्हाला ताब्यात देऊ आणि अशा प्रकारे जे काही तुम्ही धटिंगशाही किंवा पैशाच्या जेव्हा जी निवडणूक लढवताय जिंकण्याचा प्रयत्न करताय तो त्या ठिकाणी हाणून पाडण्यात येईल आपण बोलताय की अनेक ठिकाणी पैसे पोचलेले आहेत मग ह्याकडे निवडणूक आयोग कसं पाहते निवडणूक आयोगाचं लक्ष आहे का नाही काय वाटतं निवडणूक आयोगाला या गोष्टी सगळ्या माहिती पडत नाहीत कारण मावळ तालुका मोठा आहे या तालुक्यामध्ये कुठं कुठं पैसे ठेवतील कल्पना ज्यावेळेला आमचे कार्यकर्ते देतील ज्या ज्या वेळेला आम्हाला समोर लक्षात येईल आता तर तशा आम्हाला माहिती बऱ्याच आहे पण ते कन्फर्म झाली की त्या ठिकाणी निश्चितपणाने आम्ही त्यांना त्या ठिकाणी फोन करून माहिती देऊन बोलावून घेऊन त्यांना ता दाखवून देतो आतापर्यंत जी जी कार्यवाही झाली पोलिसांकडून किंवा निवडणूक आयोगाकडून तर ती सर्व सार्वजनिक झाली पाहिजे किंवा सर्व सामान्य पाहिजे अशा प्रकारची मागणी तुम्ही निश्चितपणाने आहोत जी काही कारवाई होती आहे ही कारवाई पत्रकारांना त्या ठिकाणी त्याची माहिती देणं गरजेचं आहे आम्ही विचारल्यानंतर आम्हाला देखील माहिती देणं गरजेचं आहे आणि ही माहिती दिल्यानंतर खऱ्या अर्थानं सर्व लोकांना कळणार आहे आणि म्हणून निवडणूक आयोगाला सुद्धा आमची विनंती आहे की जी काही कारवाई होती किंवा जी काही ऍक्शन तुम्ही दाखवताय ही ऍक्शन याच्यात सापडलेलं सगळं जे काही विषय आहेत हे सर्वसामान्य नागरिकांपर्यंत कळवले पाहिजे